केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे श्री रेणुकामाता मंदिराला जाणाऱ्या लिफ्ट व स्कायवॉकच्या भूमिपूजनाच्या निमित्ताने वीस मे रोजी माहूरगडला येत आहेत. याच कार्यक्रमाच्या अनुषंगाने काही प्रतिष्ठित मंडळी बाय रोडने येत असल्याने त्यांच्या सोयीसाठी धनोडा गाव ते केरोळी फाट्याजवळील श्री जगदंबा माता मंदिरापर्यंत सुमारे एक किलोमीटर अंतराच्या रोडची दुरुस्ती व डांबरीकरण करण्याच्या कामाला तेरा मे रोजी मुहूर्त मिळालेला आहे. धनोडा ते कोठारी या महामार्गाचे काम करणाऱ्या कंपनीने महामार्गाचे काम कासवगती व मनमर्जीने केल्याने प्रवाशांसह भाविकांची प्रचंड फटफजिता तर झालीच आहे, शिवाय नामदार गडकरी यांच्या प्रतिष्ठेला, शिस्तीला व भावनेलाही तडा गेला अशा चर्चेला ऊत आलेला आहे. धनोडा ते कोठारी या महामार्गाचे काम ते अठरा महिन्यात पूर्ण करण्याचा करार होता, मात्र आज पावे तो काम काही पूर्ण झाले नाही. काम करणाऱ्या कंपनीने टप्प्याटप्प्यात व त्रोटक पद्धतीने काम केल्याचा फटका सर्वांनाच बसलेला आहे. धनोडा गाव ते केरोळी फाट्याजवळील श्री जगदंबा मंदिरापर्यंत सुमारे एक किलोमीटर अंतराच्या रोडची अतिशय दुरावस्था झाली होती. त्यावर मोठमोठे खड्डे पडल्याने पावसाळ्यात चालकाला वाहन चालवताना तारेवरची कसरत करावी लागत होती. या मार्गाच्या दुरुस्तीसाठी प्रसारमाध्यमांनी वारंवार आवाज उचलूनही कुणीही लक्ष दिले नाही. आता मात्र नामदार गडकरी यांच्या कार्यक्रमासाठी प्रतिष्ठित मंडळी येत असल्याने त्यांच्या सोयीसाठी माहूर शहरातील डांबरीकरणाचे काम अर्ध्यावर सोडून मशीन शिल्लक राहिलेले काम करण्यासाठी धनोडा पॉईंटला गेल्याने दुरुस्तीची तरतूद नाही असे सांगणाऱ्या अधिकाऱ्यांचे बिंग फुटले आहे. या निमित्ताने का होईना शिल्लकच्या रोडचे काम सुरू झाल्याने प्रवासी व दर्शनार्थी भाविकांची मोठी गैरसोय दूर होणार हे मात्र निश्चित. संजय खोकरेसह अनवर खिकची, विदर्भ न्यूज, माहूर.